हे ऑल, मी सोनाली तुमच्यासाठी घेऊन आली आहे माझ्या क्लायंटसोबत घडलेला एक छोटासा इन्सिडेंट. कोल्हापूरवरून आहे संगीता भुमशेताई. यांचा मुलगा आहे अवघ्या पाच वर्षाचा. आता यांनी खूप साऱ्या हेअर ट्रीटमेंट केल्या, डॉक्टरकडे गेल्या, पण प्रॉब्लेम काही सॉल्व्ह होईना. मग त्यांनी काही व्हिडिओ बघितले, काहीकडून रिव्ह्यू घेतले कोल्हापूरवरून आणि माझ्या हेअर ऑइलबद्दल त्यांच्या कानी पडले. मग त्यांनी फटाफट केला मला कॉल आणि त्यांच्या मुलाची सगळी हिस्ट्री सांगली. आता असं काय प्रॉब्लेम बरं एवढं त्यांना मला एकदम फटाफट कॉल करा वाटलं? प्रॉब्लेम हा होता की अवघ्या पाच वर्षाचा असतानाही त्याचे केस अकाली पांढरे होत आहे. आहे ना खूपच डेंजरस, कारण की एवढं लहान वयात मुलांचे केस तर फारसे पांढरे होत नाही, पण पाच वर्षाचे असतानाच पांढरे का होतात? तर पाच वर्षाचीच नाही तर तरुण वयातही ही समस्या आता जास्त होत चालली. तर काय आहे याचं कारण मी सांगते. खूप साधा आणि आयुर्वेदापासूनच हा जुना आहे की आपले हे जे केस आहे ना, त्यांच्या मुळाशी असतं मेलेनिन नावाचा रंगद्रव पदार्थ. हा पदार्थांचा स्तर जसा जसा कमी होतो, तुमच्या केसांच्या मुळाशी जसा जसा कमी होत जातो तसे तसे तुमचे केस पांढरे होत जातात. हे आहे तुमचं अकाली केस पांढरे होण्याचं कारण. तुम्ही किती वेळेस टक्कल करा, किती वेळेस कोणते हेअर कंडिशनर वापरा, तेल वापरा, काही असर होत नाही. मेन इफेक्ट आहे तुमच्या मुळांना मजबूत करणं. आता याच्यावर उपाय काय? हेअर ऑइल तर उपाय आहेच, तुम्ही ते करतात, पण त्याचा परमनंट सोल्युशन आहे, नक्की ऐका. मंजिष्ठा. मंजिष्ठा नावाचा एक आयुर्वेदिक चूर्ण आहे. हे चूर्ण जर तुम्ही एक चमचा सकाळी दह्यामध्ये जर खाल्लात, सतत काही काळ जर खात राहिलात, तर तुमच्या केसांचे जे अकाली केस आहे ना पांढरे होणं, ते कायमचे बंद होईल. बघा, फायदेशीर आहे पण हंड्रेड पर्सेंट आहे. आणि हेही नाही जमलं तर आपलं सोनाली हर्बल हेअर ऑइलही तुमच्या कामात नक्की येईल, कारण की माझं काम तर पहिलं तेच आहे, आपल्या मुळांना पक्का करणं, एकदम मजबूत बनवणं. सो यासारख्याही तुम्हाला कोणाला समस्या जरी असेल तर नक्की ट्राय करा. माझ्या कॉन्टॅक्ट नंबर डी एम करा किंवा डिरेक्टली कॉल करा. फ्री ऑफ चार्ज आहे, पण योग्य त्याचं उत्तर देणं माझं काम आहे. भेटूया नवीन एक इन्सिडंटसोबत किंवा नवीन टिप्ससोबत. तोपर्यंत बाय बाय.